नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कांदा निर्यात बंदी संदर्भातील. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी कशामुळे झाली, काय आहे एक महत्त्वाचं कारण आणि निर्यात बंदी उठणार आहे का नाही, त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच मित्रांनो, या ठिकाणी बच्चू कडू आमदार आहे, तर यांनी काय म्हटलंय कांदा निर्यात बंदी संदर्भात स-, सविस्तर थोडक्यात संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. <clears throat> तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या माझा <clears throat> शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकॉन म्हणजेच घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. <clears throat> संपूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नंतर तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय असणार आहे खाली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करतो आहे स्क्रीनवर, जसं की तुम्ही <clears throat> बघतच आहात. खासदारांच्या पराभवाच्या भीतीने कांद्याची निर्यात बंदी. बघू शकता, केंद्र सरकार सातत्याने शेतकरी विरोधी भूमिका घेत आहे. खासदारांच्या पराभवाच्या भीतीने कांद्याची निर्यात बंदी केंद्र सरकारकडून करण्यात आल्याचा आरोप दिव्यांग कल्याण राज्य समितीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केला आहे. कारण की या ठिकाणी बघितलं, सद्यस्थिती भाजपवरती शेतकऱ्यांचा मोठा रोष आहे, आक्रोश आहे. या ठिकाणी बघितलं, भाजप सरकार शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी <clears throat> शेतकऱ्यांमध्ये इतकी या ठिकाणी असंतोषाची लाट सध्या पसरलेली आहे. त्यामुळे या सरकारने काय केलं तर निर्यात बंदी केली. कशामुळे? <clears throat> या ठिकाणी का खासदारांच्या पराभवाच्या भीतीने का, तर या ठिकाणी लोक त्यांना मतदान मिळणार देणार नाही. <clears throat> सर्वसामान्य लोकांचे मतदान मिळण्यासाठी त्यांनी स्वस्तात कांदा विकण्याचं काम या ठिकाणी केलं आहे, परंतु त्याचा बळी या ठिकाणी शेतकऱ्यांना हे सरकार देत आहे, हे लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये जर असे तुम्ही निर्यात बंदी असे कोणतेही निर्णय एका रात्रीत बदलू शकत असाल, <clears throat> इतक्या दिवसापासून मरा मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो पेंडिंग आहे, इतक्या दिवसापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावा अशी मागणी असताना तो सुद्धा पेंडिंग आहे, परंतु यांचा फायदा त्या ठिकाणी आहे, ते लगेचच एका रात्रीत एका <clears throat> मिनिटात एका घंट्यात ते ठिकाणी निर्णय घेतात. परंतु शेतकऱ्यांचा व मराठा समाजाचा इतक्या दिवसापासून जो काही प्रश्न आहे तो या ठिकाणी अजूनसुद्धा ते निकाली लावत नाही आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी यांची जागा यांना दाखवून देण्याची वेळ <clears throat> सध्या तरी आलेली आहे. सरकारच्या ठिकाणावर आणण्याची मतदारातून उत्तर द्यावे असा इशारा त्यांनी दिला आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही बच्चू कडू आहे आरोप या दिव दिव्यांग कल्याण राज्य समितीचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी येथे दिला आहे. सरकारला ठिकाणावर आणण्यासाठी मतदानातून उत्तर द्यावे असाही इशारा त्यांनी दिला आहे. वडनेर भैरव तालुका चांदवड येथे मंजुळा मंगल कार्यालयात रविवारी झालेल्या द्राक्ष व कांदा उत्पादकांच्या मेळाव्यात <coughs> ते बोलत होते. शहीद जवानाचे कुटुंबीय बाबू किसन शेळके अध्यक्षस्थानी होते. प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर, वडनेर भैरवचे सरपंच सुनील पाचोरकर, संघटनेचे तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, येवल्याचे हरिभाऊ सोनवणे, बापू बाबासाहेब देवरे, सुभाष पगार, भूषण पगार, सुरेश या ठिकाणी उशीर, गणेश काकुळते, एन डी माळी, तुषार आरोटे, अमोल पडताळे, गणेश चा पाचोरकर पाचोरकर, नंदू मोहिते आदी उपस्थित होते. <clears throat> सरकारने निर्यातबंदी केली तर त्यांना आपण मतदान बंदी करू असे असल्याचं घरावर लिहावे. जेव्हा घराच्या भीती बोलतील तेव्हा सरकारला समजेल. नोकऱ्या आणि शेतमालाला भाव मिळण्यास देश संपन्न होईल. दोन हजार सहापासून स्वाभिमा स्वामीनाथन आयोग काँग्रेस सत्तेत काळात का लागू झाला नाही, हा खरा प्रश्न आहे. मी जर सत्तेत असतो तर सरकारला गुलाम नाही, मी मतदानाचा विचार करतो. ज्यांनी मला मतदान दिले आहे त्या छोट्या घटकासाठी मी लढतो. याआधी <coughs> कांदा महाग झाल्याने सरकार पड पडले, आता कांदा स्वस्त झाला म्हणून सरकार पडेल. मुळातच कांदा खाल्ला नाही म्हणून कोणी मरत नाही. परंतु या ठिकाणी बघितलं, कांदा उत्पादनाचे नुकसान भरून द्यावे. गणेश निंबाळकर यांनी गारपिटीने झालेले नुकसानीची माहिती शब्दात मांडू शकत नाही असं सांगत शेतकऱ्यांच्या नियमाने मिळणारी मदत नाकारण्याचा ठराव मांडत होणाऱ्या खर्चाच्या आधारावर मदत मिळावी अशी मागणी केली. कांद्याच्या निर्यातबंदी केली त्या दिवशी बंदरावर अडकलेले आठशे कोटी रुपयाच्या कांद्याचे नुकसान झाले. हे नुकसान व्यापारी शेतकऱ्यांना भरून द्यावे असंही सांगून त्यांनी नाफेडची खरेदी व्यवस्था भ्रष्टाचाराचे कुरण असल्याचा आरोप <clears throat> या ठिकाणी केला आहे. आणि आरोपच नाही तर ही खरी वास्तविकता आहे. खरीच अशीच परिस्थिती सध्या चालू आहे. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावा शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असताना देखील हे वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे आणि शेतकऱ्याला डिवचण्याचं काम हे सरकारातील नेतेमंडळी करण्याचं काम करत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वारंवार <clears throat> शेतकरी विरोधी निर्णय तुम्ही घेत असाल तर शेतकरी एक दिवस तुमची ना तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. निर्यात बंदी करणं हा एकतर असा विषय नाही जो की कांद्याचे भाव कमी करण्यासाठी तुम्ही निर्यात बंदी करू शकता, परंतु असं तुम्ही एक वेळेस नाही करत, तर वारंवार शेतकरी विरोधी तुम्ही निर्णय घेताय. कांद्याचे भाव वाढले म्हणून <clears throat> तुम्ही निर्यात बंदी करता, परंतु कांद्याचे <clears throat> भाव दोन चार रुपये कमी झाले किंवा दोन चार रुपयांनी विकले त्यावेळेस तुम्ही कांद्याचे भाव वाढावा यासाठी काही करत नाही, यासाठी तुम्हाला सांगावं लागतं. परंतु कांद्याचे भाव वाढले आणि ते कमी करायचे हे तुम्हाला सांगायचं काम नाही. ते एका रात्री तुम्ही नियम कायदे मोडून या ठिकाणी खऱ्या अर्थानं कांद्याचे भाव पाडण्याचं काम तुम्ही करत असता आणि अशीच वास्तविकता चित्र आहे. आणि तुम्ही वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेताय, हे फार चुकीचे निर्णय तुम्ही शेतकरी विरोधी घेताय. त्यामुळे शेतकरी आक्रमक भूमिका सध्याच्या पवित्रामध्ये घेत आहे. सद्य परिस्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी वारंवार जे काही निर्णय आहे ते तुम्ही चुकीच्या पद्धतीने घेत असल्यामुळे शेतकरी आक्रमक पवित्रामध्ये सध्या आहे आणि तुम्ही दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असते, परंतु शेतकरी विरोधी निर्णय कायम घेणं हे काय त्याचं उत्तर नाही. परंतु अशा प्रकारचे निर्णय घेणं तुम्हाला नक्कीच महागात पडेल, कारण की कांद्याचे भाव वाढले तुम्हाला पडण्याची जशी भीती असते, तर यंदा कांद्याचे भाव कमी झाले म्हणून तुम्हाला पडण्याची भीती असणार आहे. कारण की आता शेतकरी समजतो आहे, शेतकऱ्याला शिक सुशिक्षित झालेला आहे, शेतकऱ्यांना सगळं काही कळतंय. त्यामुळे आता तुम्ही सावधान राहा, कारण की दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची कायम अपेक्षा असताना देखील तुम्ही कांद्याचे भाव पाडण्यासाठी वारंवार कामं करताय, परंतु शेतकऱ्यांना कांद्याला दोन रुपये दोन कवडी रुपये कवडीचाही भाव मिळत असताना तरी देखील तुम्ही अशा प्रकारचे निर्णय घेताय, हे चुकीचे धोरण आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय शेतकरी बांधव स्वस्थ बसणार नाही. आणि शेतकऱ्यांनी वारंवार या ठिकाणी सांगून देखील तुम्ही जर तुमच्या मनाने कोणतेही निर्णय घेत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमची दाखव जागा दाखवल्याशिवाय स्वस्त शेतकरी बांधव बसणारच नाही, ही खऱ्या अर्थानं वास्तविकता आहे. आता जो काही महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक तुम्ही केलंच नाही, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब केलंच नाही. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येत असतो, तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक केलं असणार आहे, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. असणार तर भेटूया पुढे म्हणजे का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच.